महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दक्षिण रायगडचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष खासदार धैर्यशील दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बेगडी प्रेम दाखवणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या दुटप्पीपणाबद्दल आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आले आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ उपस्थित राहून आंदोलनात सहभागी झाले. या प्रसंगी माननीय श्री छोटमशेठ भोईर अध्यक्ष अलिबाग मुरुड रोहा विधानसभा, श्री अंकित बंगेरा शहर अध्यक्ष अलिबाग भाजपा, श्री निखिल चव्हाण तालुकाध्यक्ष युवा मोर्चा भाजपा, श्री सुनील दामले ज्येष्ठ नेते भाजपा, श्री पंकज अंजरा, श्री प्रथमेश मांजरेकर सरपंच, श्री सुधीर चेरकर मुरुड, श्री स्वप्नील चव्हाण युवा मोर्चा उपाध्यक्ष, श्री रोहन नाईक, श्री पंकज घरत व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आघाडी जी आहे त्याची जी दुपटीची भावना आहे शिवाजी महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या मनामनात आहेत, या आचारात आहेत, विचारात आहेत. पण आपण जर बघितले महाविकास आघाडीने आत्ता जी बोंब उठवली आहे त्यापेक्षा जर महा महाविकास आघाडीने जर यापूर्वी ज्या काही घटना घडलेल्या आहेत, जर विशाळगडावर अतिक्रमण असेल आणि इतर मावळ्यांवरती जो काय अत्याचार झाला असेल, या गोष्टींचा जो काय निषेध त्यांनी नाही केला, तेव्हा चकार शब्दही उच्चारला नाही आणि आता काही गोष्टींचा ते उगचच्या उगच उ- भाव करत आहेत. तर ही जी भावना दुपटीची भावना आहे त्याचा धिक्कार करण्यासाठी आम्ही सगळे जमलो आहोत. शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बेगडी प्रेम दाखवणाऱ्या महाविकास महाविकास आघाडीचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.